Hello friends, welcome back to my channel. तर आज आहे आमची ॲनिव्हर्सरी, म्हणजेच लग्नाचा वाढदिवस. तर लग्नाच्या वाढदिवसाचा काहीच प्लॅनिंग असा केलेला नाही आहे अजूनपर्यंत तरी. बट सकाळीच आता मिस्टरांचा फोन आला होता बाहेरून की कुठेतरी आपल्याला बाहेर जायचं आहे, कुठे जायचं आहे हे सांगितलेलं नाही आहे. तर चला, ते सरप्राईज असणार आहे एवढं तर मला वाटतं आहे. सो जाऊन बघूया काय सरप्राईज आहे ते. तुम्हीसुद्धा माझ्याबरोबर काय सरप्राईज आहे ते बघा. आणि आजच्या दिवसभरात मला असं वाटतंय की खूप सारी सरप्राईज मिळणार आहेत मला. सो तुम्हाला पण ती सगळी सरप्राईज या व्हिडिओमध्ये बघायला भेटतील. सो व्हिडिओ कंटिन्यू करा, स्किप करू नका आणि पूर्ण बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर इथे मिस्टरांनी सांगितल्याप्रमाणे मी, माझे दीर आणि गुड्डी आम्ही तिघंही निघालेलो आहोत ऑटो पकडून अंधेरी स्टेशनसाठी. आणि मिस्टर माझे पोलीस स्टेशनला गेलेले होते कामासाठीच. तर ते बोलले की मी तिथे थोडंसं काम आहे ते संपवून येतोच, तुम्हाला जॉईन करतो, म्हणजेच अंधेरीला भेटतो, तर तुम्ही तोपर्यंत पुढे चला. तिथून आम्ही गेलो, तिकीट वगैरे घेतली आणि आम्ही मस्त ट्रेनमध्ये चढलो. पण ट्रेनमध्ये एवढी जास्त गर्दी होती, तर मिस्टर आणि दीर माझे जेंट्स डब्यामध्ये चढले आणि मी आणि गुड्डी लेडीज डब्यामध्ये बसलो होतो. गुड्डीला आली होती खूप झोप. बघा, गुड्डी नुसती झोपा काढत उठत कसे बसे आम्ही स्टेशनला पोचलो, म्हणजे चर्चगेट स्टेशनला पोचलो. तर चर्चगेटला जाईपर्यंतसुद्धा आम्हाला माहिती नव्हतं की आम्ही कुठे चाललेलो आहोत. आम्हाला मिस्टरांनी सांगितलं की फक्त आपण चर्चगेटला चाललेलो आहोत, तिथून पुढे कुठे जाणार आहोत, काय करणार आहोत माहीत नव्हतं. मे बी मला वाटलं होतं की गेटवेला वगैरे आम्ही चाललेलो आहोत, तर असा विचार करूनच आम्ही गेलो होतो. पण मला असं वाटत होतं एवढ्या उन्हामध्ये काय आम्ही गेटवेला चाललो आहे, बट पुढे वेगळंच सरप्राईज होतं. तर इथे बघा, आम्ही टॅक्सी पकडली बाहेर आल्यानंतर आणि एवढं ट्रॅफिक होतं, बाप रे बाप, खूप जास्त ट्रॅफिक होतं.
पाच असली पाहिजेत, पाच.
आणि हे काका छान गप्पा मारत होते आमच्याशी, जे टॅक्सीवाले काका.
काय झालं? पाणी आपण घेतलं नाहीये.
पाणी देणार, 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 देणार.
देऊया, थांब जरा.
घेऊया आपण, थांब खाली. तर मुंबईची ही साईड जी आहे या बाजूला मला खूप आवडतं, कारण इकडे ना खूप मोठे मोठे रोड आहेत आणि खूप छान सुंदर म्हणजे चकाचक मुंबई म्हणतात ना, ती थोडीशी वाटते या साईडला. आणि असे जे रेल्वे स्टेशन जे आहे ते बांधलेले पण पहिल्या जमान्यातले, म्हणजे पूर्वीच्या काळातले होते. तर ते ज्या बिल्डिंग्स दिसत आहेत ना, तर असं वाटतं की कुठेतरी बाहेर कंट्रीमध्ये फिरतोय, तर मला तरी तसा फील येतो. सो मला ही साईड जी आहे चर्चगेट साईड, ती थोडीशी फिरायला
दिन चलना है,
वैसे ही है,
खूप आवडते, छान वाटते.
समझ रहे हो?
सब जो भी कमाते हैं वो सब मेहनत का ही कमाते हैं, सब वैसे ही कमाते हैं।
आप कह रहे हो ना, आप एक दिन टैक्सी चला कर देख लीजिए, आपको मालूम पड़ जाएगा कि आप कितना पैसा कमाते हो।
मैं जो एक काम करता हूँ वो एक दिन करके देखो, फिर कितना पसीना निकलता है वो भी देखो।
पसीना हम लोग को भी निकलता है, ऐसा नहीं कि नहीं।
वैसा ही है, सबका पसीना वैसे ही निकलता है, इसलिए तो कम ज्यादा पैसा मिलता है ना.
हाँ। <laughs> देखो, कहने से करने से बहुत फर्क होता है।
नहीं नहीं नहीं, वही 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 बोल रहा हूँ ना, आप भी बोल रहे हो ना, सबका काम सबका एक ही है. आप कर रहे हो वो भी मेहनत है, हम लोग भी.
बिना खाए पिए हुए चाय बिस्कुट करके निकलते, जेब में पैसा रहता है, समझ रहे हो? खाना नसीब नहीं होता है।
वो तो बात बराबर है. कैसा है, मैं बोल रहा हूँ आपका काम भी मेहनत का है, सबका काम मेहनत का ही है सर.
समझ रहे हो मेरे भाई साहब, ये नहीं कि नहीं पेट नहीं होता ना तो आपसे मुलाकात नहीं होता।
ऐसा नहीं होता सर.
समझ रहे हो?
बराबर, बात सही है.
पेट नहीं होता तो आपसे भेंट नहीं होता।
सीधा डाल देते ना इधर से.
बरोबर. काका सांगतायत की खूप मेहनतचं काम आहे टॅक्सी चालवणं आणि खरंच आहे, इथे खूप जास्त गरम होतंय समोर बसल्यामुळे.
सामने से निवार देता हूँ। राइट लेफ्ट आगे पाछे सब कुछ ध्यान दे के चलना है। कितना कस्टमर बात करे सब कुछ देखना पड़ता है। हर चीज देखते हुए मान लो कि दो पैसा आदमी कमाता है।
बरोबर. काका, तुम्हाला मराठी नाही येत?
समझ रहे हो मेरे भाई साहब?
ना.
मराठी नहीं आता है?
नहीं।
अरे बापरे, क्या फायदा फिर मुंबई में रह के?
हाँ सर.
<laughs>
मराठी तो आना चाहिए ना.
नहीं मैम साहब, नहीं आता,
हाँ सर.
<laughs> नहीं आता है.
नहीं आता।
हो, 2 मिनिटात बाहेरच आहे.
ठीक है, सीख लो जल्दी से. हम नेक्स्ट टाइम आएंगे तो आप मिलेंगे तो मराठी में बात करेंगे.
बेशक।
पाठवलंय.
जी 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 जी, कोई बात नहीं।
ओके, ठीक आहे. चेक करतो, लगेच चेक करतो. मी करतो मोबाईलवरती चेक.
ते काय बोलतो?
काय बोलणार आता आपण उतरल्यावर बघू काय ते.
उतरल्यावर बोलू. आपले भयंकर मालवणी माणूस इलेले असत तर मालवणीतच आपला व्हिडिओ करूयात. यो के ते बोलशील ना मालवणीत काहीतरी?
हा, बोलूया.
<laughs> आणि गुड्डी आमचा मालवणी एक नंबर बोलता. गुड्डी, बोलून दाखव.
कसा गो?
गुड्डी फक्त माका आणि तुका येता आणि मध्ये गायब असता ना गुड्डू? काय येता तुका पुरा?
आणि हो म्हणजे.
चला तर इथे उतरलोय आम्ही ताज हॉटेलच्या इथे आणि पैसे पे करून आता आम्हाला जायचंय ताज हॉटेलमध्ये.
Thank you
Thank you. चलो गुड्डी, चल हे बघ. <laughs> एवढी मोठी मग.
sir. एवढी गाड्या बघा, गाड्या बघा.
फर्स्ट टाइम आम्ही चाललोय ताज हॉटेलला.
असं नको करू असं मग आम्ही
अजून पण आमका विश्वास होत नाही की हे आमका ताजमध्ये नेतात म्हणून. अजून पण आम्ही बाहेर बाहेरच राहतो.
नाही नाही
हे जेव्हा आत जातील तेव्हा आम्ही आत जाऊ. काय म्हणतो गुड्डी?
गुड्डी आपल्या फक्त खाऊसाठी दिला, बाकी कशाकच नाही ना.
हा.
बोलता मग खाऊ कसं. 2 मिनिटं बंद करतो.
बोल बोल.
तर फायनली आम्ही आतमध्ये आलेलो आहोत.
पाणी आहे पाणी.
ही आहे ताज हॉटेलची लॉबी आणि इथून आम्हाला एंट्री करायची होती आणि इथे आमचं ऑलरेडी बुकिंग केलेलं होतं यांनी. हॉटेलच्या आतमध्ये गेल्यावरती वेगवेगळी रेस्टॉरंट्स आहेत आतमध्ये. तर आमचं हॉटेल शामियाना म्हणून जे आतमध्ये रेस्टॉरंट आहे तिथे बुकिंग होतं. फायनली आम्ही आमच्या टेबलवर येऊन बसलेलो आहोत आणि त्यानंतर आम्ही काय ऑर्डर करायचं हे बघतोय. आणि गाईज, तुम्हाला सांगते, जेव्हा मेनू कार्ड आलं ना <laughs> तर मी घाबरूनच गेली, कारण त्यांच्या प्रायजेस एवढ्या हाय आहेत की आपण म्हणजे तेवढा विचार नाही करू शकत की आपण एका टायमिंगसाठी एवढे स्पेंड करू शकतो म्हणून. बट ठीक आहे, मिस्टरांनी आम्हाला आणलेलं होतं तर आता स्पेंड तर करायचंच आहे. आणि हे आहे शामियानाचं कार्ड, मेनू कार्ड, जिथे तुम्हाला प्रायजेस दिसत असतील.
सो गाईज, फायनली इन ताज आलोय आणि मिस्टर घेऊन आलेत. अॅनिव्हर्सरीचं गिफ्ट आहे हे. बरोबर आहेत म्हणजे दीर आणि गुड्डी.
काय काय?
गेलं.
हा.
अच्छा, इथे येऊन अजून एक आम्ही कॉमन चीज केली, ती म्हणजे सारखे सारखे फोटोज क्लिक करणं. आणि जे आजूबाजूला बसलेले होते, मला नाही वाटत त्यांनी काही फोटो, हां करत होते थोडेफार, पण आमच्या एवढे कोणीच फोटो क्लिक
आम्ही पितो नंतर.
पी ना.
करत नव्हते. सो मला वाटतं आमच्या बिहेवियरवरूनच सगळ्यांना कळलं असेल की आम्ही इथे पहिल्यांदाच आलो आहे.
हा, राहू दे.
बट it's okay, आम्ही पहिल्यांदाच गेलो होतो पण खूप मजा आली. तर हा पिझ्झा गाईज तुम्हाला दिसतोय ना, 1400 रुपयाचा पिझ्झा आहे तिथे.
काय काय?
बट खरंच तो 1400 रुपये म्हणजे वर्थ आहे, कारण त्याची टेस्ट एवढी भारी होती ना की तुम्हाला डॉमिनोजचा पिझ्झा खाल्लात ना तरी त्याच्यामध्ये सुद्धा ही टेस्ट भेटणार नाही, इतकं छान पिझ्झा होता. आणि मला सगळ्यात जास्त आवडलेली डिश त्यांची होती ती म्हणजे पिझ्झा आणि रसमलाई.
तर तोच दिसतलो तो आणि गुड्डू.
पुलाव मला ओके ओके वाटला होता, बट जे रसमलाई आणि पिझ्झा होता तो मस्त होता, अप्रतिम होता. तर आम्ही इथे बघा पुलावसुद्धा मागवला होता. पहिल्यांदा आम्ही पिझ्झा खाल्ला आणि पनीर टिक्का खाल्ला आणि त्यानंतर हे ड्रिंक पण आम्हाला त्यांनी स्टार्टिंगला दिलेलं होतं. आणि नंतर आम्ही पुलाव खाऊन आमचं जेवण संपवलं.
मस्त आहे का?
त्यानंतर आम्हाला त्यांनी रसमलाईसुद्धा दिली.
अगं मस्त आहे का? पप्पा, कसं आहे?
चार एक चमचे
हे माझे दीर आहेत जे गावी असतात आणि लकीली ते सुद्धा आलेले होते, त्यांचं काही काम होतं म्हणून.
म्हटलं आईस्क्रीम
सो त्यांना पण आम्ही आमच्यासोबत घेऊन आलो होतो.
ते बघते कधी आईस्क्रीम येते.
असला डिझर्ट.
काय का त्या दोघांनी पण
गुड्डी रसमलाई.
मोबाईल घेतलाय का काकाचा? होय ना, एक नंबर.
आज फुल डाएट गेलेलो. सो गाईज, मस्त ताज हॉटेलमध्ये जेवून आम्ही आता निघालेलो आहोत जाण्यासाठी. सो हे होतं माझं ॲनिव्हर्सरी गिफ्ट या वर्षीचं तुम्हाला ताज हॉटेलमध्ये जाऊन. <laughs> अरे बोला
रेग्युलर. नाही, आम्हाला ठीकठाक वाटलं.
केते तुला?
आमचे पैसे गेले, आमचे पैसे गेले.
अरे वा, चला म्हणजे पैसे वसूल झाले. केत्याक आमच्या आवडलेला. गुड्डी तुका आवडला?
नाही.
<laughs> इज्जत काढली शे गुड्डी.
बा गुड्डी.
बट हा जेवण चांगलं होता, पण हा rasmalai best, pizza was best.
रसमलाई.
पण ते तवा पुलाव जो मागवलेला ना, मी खरंच सांगते, अंधेरीला जसा आम्ही आमच्या गल्लीत त्या मागवतो ना, सेम टेस्ट, काही वेगळं नाही.
हे बघ
इकडे येऊन 1150 रुपयाचा पुलाव खाण्यापेक्षा तिकडे आपल्याला 100 रुपयामध्ये मस्त भरपेट पुलाव भेटतो, तो खावा आणि मस्त राहा.
गप.
गप गप काय ह्यांना एवढं ताज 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 करून आम्हाला घेऊन गेले.
घेऊन नाही गेलो, तुम्ही म्हटलात म्हणून मी घेऊन गेले.
नल्ला पुलाव होता, नल्ला पुलाव होता बस. पण बाकीचं जेवण छान होतं, त्यांची हॉस्पिटॅलिटी मस्त होती है ना. नमस्ते नमस्ते करून बोलतात तिकडे, छान वाटलं.
वाटलं ना छान? गुड्डू, तुला छान नाही वाटलं?
आम्हाला ते सगळं.
गुड्डूला आमच्या पिझ्झा खूप आवडला आहे ना गुड्डू? गुड्डू सांगत होती तिकडे की पिझ्झा खूप छान आहे म्हणून, पण बाकी गुड्डूला काय आवडलं नाही.
गुड्डूला आईस्क्रीम पाहिजे.
<laughs> आणि गुड्डीला आईस्क्रीम पाहिजे.
ते दिल्यानंतर सगळं आवडलं.
हा, बरोबर.
देतो बोललो ना बेटा, तुला देतोय मी.
चला, आपण आईस्क्रीम आम्ही आता बाहेर खाऊ.
चर्चगेट स्टेशनला तुला देणार काय तर अंधेरी स्टेशन. ओके
हा, राईट.
बाळा, आता मम्मा.
काय झालं? आई शपथ, खरोखर
कसं वाटलं
मरतो का काय मी?
सरप्राईज?
सरप्राईज गाईज, खरोखरच सरप्राईज. माहितीच नव्हतं. 10, 15, 20 मिनिटात सरप्राईज बाबांनी माझा.
गुड्डी आणि मामाने, गुड्डी जरा पुढे, गुड्डीने आणि मामाने सरप्राईज दिलाय.
गुड्डी धन्यवाद.
कसं वाटलं मम्मी?
मस्तच. गेल्या वर्षी पण सेम सुंदरनेच केलेलं आहे आणि या वर्षी पण. धन्यवाद.
कामाकच लागली.
काम बघ, माझी लेक काम करता मेल्या.
वाव,
काय विचारू नको किती काम ता.
happy anniversary to you.
अरे ये काय झालं? अगं इथे, इथे, इथे.
हा, काप काप, तू पण काप, तू पण काप.
हा, पटकन ये. गुड्डू पकड.
हा कापा.
शुभ्रा हॅपी बर्थडे आणि गुड्डी हॅपी बर्थडे. चला थांब थांब गुड्डू,
शुभ्रा हॅपी बर्थडे केला. अरे वा.
काय झालं तुझं?
मला मला बाबू कापलं ना, रडू नको.
फोटो फोटो नाही, व्हिडिओ घे, मी मोबाईल.
मान बुडाला ग. तुला काय सगळ्यांचे केकचे मान पाहिजे?
तो बघ, तो बघ, तू कापलास केक.
शुभ्रा, ऋतिकला व्हिडिओ कॉल करतो ना?
चुप चुप चुप.
पिल्ल्या.
येतोय ना, बरं झालं.
बाबू इकडे ये, ये.
ए का लवकर?
काय काय काकानी पहिले घेतलं पाहिजे पुढे असं तिथं म्हण.
आता तो दिसणार युट्यूब वरती ना.
हा, आता ब्लॉग मध्ये रडताना आली आहेस.
आता रेड लाईट असा खाल्लास ते दिसणार. हे बैले
हे आत्ताच कापला आम्ही. फोन तरी करशील की नाही?
अरे वा, अरे वा, आले आले आले.
अरे.
तू खाल्ला?
हा.
मग मी खाऊ.
झाला, चला.
हा, चल हे घे. दे त्याला. केक काप.
बंद कर, स्टॉप कर.
बस ना, बस मयुरी बस. ताज हॉटेलमध्ये लंच. सो हॅपी. आणि मला वाटतं तुम्हाला पण हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि छान छान कमेंटही करा. Bye bye.